नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या YouTube channel my kitchen my टॅलेंटमध्ये. तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पांसाठी उकडीचे मोदक. चला तर मग सुरुवात करूया उकडीचे मोदक बनवण्यासाठी. तर मोदक बनवण्यासाठी मी ते सर्वात पहिल्यांदा घेतलेली आहे कढई गरम करून घेतली आहे. त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घातलेलं आहे आणि दोन कप मी नारळाचा मुरादा घेतलेला आहे. ओल्या नारळाचा मुरादा आहे हा. आणि मी त्याची जी काही ब्राऊन कलरची साल आहे ती काढलेली नाही आहे. तुम्हाला पूर्ण व्हाईट पाहिजे असेल तर तुम्ही काढू शकता, पण गूळ घालणार असल्यामुळे ह्याचा कलर ऑलरेडी ब्राऊनच होणार आहे, त्यामुळे मी साल काढलेली नाही आहे. बघू शकता, दोन चमचे तूप घालून छान थोड्या वेळ परतून घ्यायचं आहे. त्यानंतर चार पाच मी ते काजू घेतलेले आहेत, ते छान छोटे छोटे आकारामध्ये कट करायचे आहेत. पुन्हा एक चमचा तूप घालून काजू छान परतून घ्यायचे. बघू शकता, काजू परतल्यानंतर आपल्याला हे दोन तीन मिनटं परतून झालं की यामध्ये गूळ घालून घ्यायचं आहे. तर दोन कप मी इथे नारळाचा मुरादा घेतलेला आहे, त्यासाठी मी एक कप गूळ घालणार आहे यामध्ये. गुळाचे प्रमाण तुम्ही थोडेफार कमी जास्त करू शकता. ते आपण सारण बनवून घेऊया पहिल्यांदा, त्यानंतर आपण थोडेसे वेगळ्या पद्धतीने उकडीचे मोदक बनवणार आहोत. मी इथे तांदळाची पिठी वगैरे काही बनवून घेतलेली नाही आहे, तांदूळ भिजवून घेणार आहे आणि त्याचे आपण मोदक बनवणार आहोत. गुळाचं जे काही पाणी सुटतं ते पाणी छान आटेपर्यंत किंवा पूर्ण कोरडं होईपर्यंत हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी यामध्ये चवीनुसार थोडीशी वेलची पावडर घालतीये. हे बघा, आपलं मिश्रण छान कोरडं झालेलं आहे पूर्ण. याला सारखं हलवत राहायचं आहे, अजिबात करपू द्यायचं नाही आहे खाली, कारण आपण गूळ घातलेला आहे. गुळामुळे हे पटकन कढईला लागलं जातं, खाली चिटकतं. छान कोरडं झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तर मी इथे दीड कप पाणी ठेवलेलं आहे. पाणी आणि दूध मिक्स करून ठेवलेलं आहे दीड कप. दुधामुळे आपल्या मोदकांना आणखीन पांढरा शुभ्र असा कलर येतो. हे बघा, मी इथे दीड कप पाणी ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी, त्या दूध आणि पाणी मिक्स करून. पाणी गरम होत आहे तोपर्यंत आपण जे काही तांदूळ भिजत घातलेले आहेत, मी एक दीड तास एक कप भरून तांदूळ भिजत घातलेले होते. तांदूळ शक्यतो ज्या तांदळाला पाणी कमी लागतं तोच तांदूळ घ्या. मी इथे इंद्रायणीचा तांदूळ घेतलेला आहे. आता आपण जे काही पाणी ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी त्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतो, कारण प्रत्येक तांदळाला पाणी कमी जास्त लागतं. तर मी जो तांदूळ घेतलेला आहे त्याला जास्त पाणी लागत नाही, त्यामुळे मी दीड कप पाणी ठेवलेलं आहे आणि त्यातलं पण मी अर्धा कप पाणी काढून घेणार आहे. गरम झाल्यानंतर अर्धा कप पाणी काढून घ्यायचे, म्हणजे जरी नंतर कमी पडलं तर आपण ते गरम पाणी वापरू शकतो. टोटल मी ते एकच कप पाणी वापरलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा तूप घालायचे, चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि आपण जी काही तांदळाची प्युरी बनवून घेतलेली आहे ती थोडी थोडीशी घालून छान हटून घ्यायचं आहे. हे छान मिक्स करायचं आहे, यामध्ये गाठी होऊ द्यायच्या नाही आहेत. ही प्रोसेस थोडीशी फास्ट करायची, म्हणजे यामध्ये गाठी अजिबात होत नाही. बघू शकता, आपण जसं कुरड्याचं चीक हटून घेतो त्याप्रमाणे हे छान हटून घ्यायचं आहे. आपण इथे एक कप पाणी ठेवलेलं आहे, ते पुरेसं आहे याला. तर मी अर्धा कप पाणी काढून घेतलेलं आहे, ते अजिबात वापरणार नाही आहे. बघू शकता, हे छान याचा गोळा होईपर्यंत आपल्याला छान सारखं हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे.
बघा, मी इथे लाटण्याच्या साहाय्याने हे छान मिक्स करून घेते. हे मोदक बनवायला एकदम झटपट बनतात आणि आपण जेव्हा हे म अशा पद्धतीने मोदक बनवतो उकडीचे, त्याची पारी जी आहे त्याला अजिबात साईडनी क्रॅक जात नाहीत. कितीही थंड झालं मिश्रण तरी देखील आपण ह्याचे मोदक छानपैकी बनवू शकता. जेवढं थंड होईल तेवढे मोदक छान बनतात. तर बघू शकता, ह्याला एक दोन मिनटं झाकण ठेवून छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता ह्याचा किती छान गोळा झालेला आहे, म्हणजे आपलं मिश्रण एकदम परफेक्ट रेडी झालेलं आहे. हे थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, त्यानंतर आपल्याला ह्याचा छान गोळा बनवून घ्यायचा आहे. हाताला थोडंसं तूप लावून हे छान मळून घ्यायचे पूर्ण पीठ. त्यानंतर आपण मोदक बनवायला घेऊया. हे कितीही थंड झालं तरी देखील ह्याची पारी अजिबात तुटत नाही, एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट मोदक बनतात. तर तांदळाची पिठी बनवण्यापेक्षा अशा पद्धतीने मोदक बनवले तर एकदम झटपट बनतात, बनवायला पण सोपे जातात आणि खायला पण खूप छान लागतात. फक्त एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की तुम्ही तांदूळ कुठला वापरताय. जर त्या तांदळाला जास्त पाणी लागत असेल तर सुरुवातीला थोडंसं पाणी जास्त ठेवायचं आहे. गरम पाणी काढून घ्यायचे, म्हणजे जर कमी पडलं तर आपण पटकन गरम पाणी ॲड करू शकतो. नाहीतर मिश्रण जर जास्त कोरडं झालं तर आपलं व्यवस्थित शिजलं जाणार नाही आणि आपली मोदकाची पारी देखील व्यवस्थित बनणार नाही. त्यामुळे पाणी हे आपल्याला व्यवस्थितच ठेवायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने छान मोदक बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं तेवढं जास्त मिश्रण तुम्ही यामध्ये भरू शकता. अजिबात देखील ते तुटत नाही पारी. बघू शकता तुम्ही, छान कळ्या देखील पडतात मोदकला. तर आता सर्वांच्याच घरी गणपती बाप्पांचे आगमन झालेले आहे आणि सर्वांच्याच पाठीमागे खूप धावपळ आहे आणि मोदक सर्वात महत्त्वाचे बनवायचे असतात. मोदक बनवण्यासाठी तांदळाची पिठी बनवायची राहून गेली. तर अशा पद्धतीने तुम्ही पटकन एक अर्धा पा अर्धा तास जरी तुम्ही तांदूळ भिजवून घेतले तरी देखील खूप छान बनतील याची मोदक. बघू शकता तांदूळ भिजवायला जास्त वेळ लागत नाही. तांदूळ भिजले व्यवस्थित की मोदकाची पारी देखील छान होते. हे बघा, भरपूर सारं मिश्रण बसतंय आपल्या यामध्ये. अशा पद्धतीने छान मोदक बनवून घ्यायचे आहे. हाताला थोडासा तुपाचा हात लावायचा आहे फक्त. तर मंडळी, तुम्ही देखील यावेळेस गणपती उत्सवामध्ये हा एक झटपट बनणारा मोदक नक्की ट्राय करून बघा आणि तुमचा मोदक कसा झाला हे मला नक्की कळवा बरं का. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जेव्हा मोदक बनवत असता तेव्हा प्रत्येकाला हाच प्रश्न असतो की आपली उकड व्यवस्थित होईल की नाही किंवा मोदकाला कळ्या व्यवस्थित पडतील की नाही. तर जर तुम्ही अशा पद्धतीने तांदूळ भिजवून मोदक बनवले तर उकड खराब होण्याचा प्रश्न येतच नाही, एकदम परफेक्ट बनते. तर मी तुम्हाला एक मोदक बघा पा पोळपाटावरती दाखवते करून, बघू शकता अजिबात त्याला क्रॅक जात नाही साईडनी.
आणि आता आपण हा मोदक वाटीवरती बनवणार आहोत. ही रेसिपी तुम्ही यूट्यूब वरती कुठेही बघितली नसेल. मोदक तांदूळ भिजवून मोदक शक्यतो कुणी बनवत नाही, पण एकदम झटपट बनतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. बघू शकता वाटीमध्ये जर आपण हे ठेवलं तर एकदम पटपट आपल्याला कळ्या पाडता येतात आणि मोदक देखील आपला छान बनतो. काही ताईंना मोदकाला कळ्या पाडायला जमत नाही तर त्यांनी अशा पद्धतीने देखील बनवू शकता मोदक वाटीमध्ये ठेवून, किंवा छोटा ग्लास घ्यायचा आहे त्याच्यावरती उलट्या साईडने मोदक ठेवायचं, पारी ठेवायची आहे आणि मग आपण असे मोदक बनवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता किती छान झालेले आहेत आपले मोदक इथे. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.